स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस. वंतारामध्ये योग्य ती काळजी घेतली जाते असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं आहे. हत्ती विकण्याचा प्रश्नच नाही. हत्तीबाधित शेतकऱ्यांचं दुःख मी समजू शकतो. त्या हत्तींना हाताळण्यासाठी यंत्रणा आपल्याकडे नाही, अन्यथा पर्यटन वाढीसाठी हत्ती इथे ठेवले असते, असं मत आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे.
आणि ह्याच्यामध्ये टीका होण्यासारखं काय आहे? सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केलं की वनतारामध्ये योग्य ती काळजी, सुप्रीम कोर्टाने एक कमिटीच दिलेली होती आणि त्या कमिटीने सगळं सर्वेक्षण केलं.
हत्ती विकण्याचा डाव आहे असं टीका झाली.
हां,
हत्ती विकण्याचा डाव आहे वनताराला असं टीका झाली.
हत्ती विकला कुठे जातो? हे बघा, आता जे प्राणी आहेत ते विकले थोडे गेलेले आहेत. ते त्यांचं प्राण्यांना योग्य तऱ्हेने जी पकडण्याची प्रक्रिया असते त्याच्यासाठी जी योग्य साधनं लागतात ही सगळी त्यांच्याकडे आहेत, हे त्या चौकशीमध्ये सिद्ध झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे याच्या पुढच्या काळात अशा कुठल्याही तऱ्हेचे अर्ज स्वीकारले जाणार नाही हे सुद्धा कोर्टाने क्लिअर केलेलं आहे. त्यामुळे एवढा मोठा निर्णय झाल्यानंतर वंताराबद्दल काही बोलणं हे चुकीचं आहे. शेतकरी जे हत्तींमुळे बाधित होतात त्यांचं दुःख हे इतरांना समजू शकत नाही ना. मी त्यांचा प्रतिनिधी आहे, मला त्यांचं दुःख समजतं. त्याच्यामुळे अधिक आमच्या शेतकऱ्यांना दुःख होऊ नये, नाहीतर मला काय हत्तींचा पर्यटनासाठी वापर होतो म्हणून मी त्यांना इथं सुद्धा ठेवण्याचा संदर्भात बोललो असतो, परंतु आमच्याकडे ती यंत्रणा नाही आहे दुर्दैवाने त्या हत्तींना हँडल करण्यासारखी, आणि ती यंत्रणा सुदैवाने त्यांच्याकडे आहे आणि त्याच्यामुळे हत्ती तिथं सुरक्षित राहू शकतील असं मला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.